तणावग्रस्त न राहता हसत खेळत करिअरचे शिखर सर करा. अण्णा भाऊ संस्था समूह प्रमुख अशोक चराटी यांचे प्रतिपादन. आजरा महाविद्यालयामध्ये झाला गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा.
तणावमुक्त राहून हसत खेळत अभ्यास करत येणाऱ्या कठीण परिस्थितीस सामोरे जा आणि यश मिळवण्यास नेहमी सज्ज राहा. यामुळे तुमच्या भविष्यातील यशाची शिखरं तर पादाक्रांत कराच, पण त्याबरोबरच आपल्या महाविद्यालयाचं नावही उज्ज्वल करा, असं आवाहन आजरा येथील अण्णा भाऊ संस्था समूह प्रमुख अशोक चराटी यांनी केलं आणि विविध परीक्षांमध्ये यशस्वी ठरलेल्या अनेक विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. आजरा महाविद्यालयात MHT CET, JEE, NEET आणि लॉ CET मध्ये यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा महाविद्यालयात पार पडला. यावेळी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. संचालक कृष्णा येसणे, प्राचार्य डॉक्टर AN Sadale, उपप्राचार्य DP Sankpal, कार्यालय अधीक्षक योगेश पाटील प्रमुख उपस्थित होते. जनता शिक्षण संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अनिल देशपांडे म्हणाले, यशाला शॉर्टकट नसतो. यश मिळवायचं असल्यास कष्टाला पर्याय नाही. प्रयत्न करा, शिक्षकांची आणि पालकांची मदत घ्या. अद्यापही पालक आणि विद्यार्थी यांचा खाजगी क्लासेसकडे कल वाढतोय, पण आजरा महाविद्यालयामध्ये अनुभवी आणि तज्ज्ञ मार्गदर्शक उपलब्ध आहेत. त्यांच्याकडून इतर संस्थांच्या तुलनेत दर्जायुक्त आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत आहे. तरी देखील पालक इतर शिक्षण संस्था आणि खाजगी क्लासेसला ॲडमिशन घेऊन आर्थिक भुर्दंड का सहन करतात हे कोडं आहे. ते पालकांनी सोडवावं आणि आजरा महाविद्यालयात पाल्यांना प्रवेश घेऊन द्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. प्राध्यापिका रागिणी विभूते यांनी महाविद्यालयाच्या CET परीक्षेच्या चढत्या यशाचा आढावा घेतला. सत्कार वाचन प्राध्यापिका श्रद्धा कुलकर्णी यांनी केलं. यशस्वी विद्यार्थ्यांपैकी सानिया नार्वेकर, काजल गेहलोत, समृद्धी नार्वेकर, सोहम पाटील, साईनाथ डोंगरे यांनी मनोगत व्यक्त केली. सूत्रसंचालन शुभांगी सरदेसाई यांनी तर आभार अरुण सुरुंगले यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.